लोकांमध्ये जनतेमध्ये जाऊन मतांचा जोगवा बागणं यालाच लोकशाही म्हणतात लोकशाहीमध्ये घरी बसून राजकारण करता येत नाही लोक आम्हाला मतदान करतीलच अशा पद्धतीचं त्या ठिकाणी कोणाला वाटत असेल तर तेही अयोग्य आहे जनतेमध्ये गेलं पाहिजे आमच्या आमच्या परीनं आम्ही जेवढं जनतेत जाऊ शकतो आम्ही चाललो ज्याला वाटतंय जनतेत गेलं पाहिजे ते, ते जात आहेत ज्यांना वाटत नाही ते जात नाही मला त्यांच्यावर काही बोलायचं लाडक्या बहिणींच्या नावाने माहिती नावा तिन्ही पक्ष मा, मत मागतात साहेब म्हणले की माझ्या काळात मुख्यमंत्री असं आहे की आम्ही सरकारमध्ये एकत्रितच हो। आहोत अनेक नगरपालिकांमध्येही वेगवेगळ्या पद्धतीनं कुठे दोन पक्षाची युती आहे कुठे अजून वेगळ्या दोन पक्षांची युती आहे पण हे जरी असलं तरी या स्थानिक निवडणुका आहेत सरकारमध्ये आम्ही तीनही पक्ष एकत्रित आहोत त्यामुळे सरकारमधल्या जेवढ्या योजना आहेत त्या तीनही पक्षांच्या आहेत कुठल्या एका पक्षाच्या नाही तर मी अमित शाह यांना भेटेल काय बोललं मला काल रवी चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये ठाण्यामधल्या काही नगरसेवकांनी मध्ये प्रवेश केला ते ते शिवसेनेचे नाहीत ते वेगळ्या पक्षाचे देवेंदी मला वाटतं मला माहित आहे मोदीजी आज पत्र लिहिले देश घे ते संविधान दिन को लेकर लिखा है उन्होंने कहा है कि संविधान ने इतना हक दिया है कि मुझे पिछड़े वर्ग को भी प्रधानमंत्री बना दिया बिल्कुल सही बात उन्होंने कही है देखिए संविधान हमारा ऐसा है कि जिसने हर व्यक्ति को आवाज दी है हर व्यक्ति को अस्तित्व का अधिकार दिया है हर व्यक्ति को अपने सपने पूरे करने का अधिकार दिया है भारत का संविधान दुनिया का सर्वश्रेष्ठ संविधान तर जनतेमध्ये जाण्याचा आमचा प्रयत्न सुरू असल्याचं आणि सरकारी योजना बंद होणार नाही असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे देवेंद्र फडणवीस ना। हे नागपूरमध्ये प्रचारासाठी दाखल झालेले आहेत आणि माध्यमांशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलं आहे घरी बसून राजकारण करता येत नाही असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे